नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गुरसाले येथे भव्य दिव्य ओपनचं सरपंच केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बाकासूर मित्रांनो या मैदानात आला नाही, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच बाकासूर आपल्याला मैदानात दिसेल. तर मित्रांनो, आज अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी, जी जोडी बिंजोडला पाळली होती, परंतु प्रेक्षकांची इच्छा होती की ही जोडी तीन फेऱ्यात पळावी, अशी जोडी बिंजोडचा बादशाह मथुर आणि चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा घोटकरांचा छोटा सर्जा, ही मित्रांनो जोडी आज पळण्यासाठी सज्ज झाली होती. 2-3 दिवस आधीच चर्चा चालू होती आणि आज गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 2वरून मित्रांनो A1 जोडी आपलं पालतन दिसली. जबरदस्त असं स्पीड लागला आहे मित्रांनो या जोडीला आणि खरंच जबरदस्त आणि टॉपला मित्रांनो या 37 घाटामध्ये ही जोडी पाळली. जाऊन बघू शकता तुम्ही स्पीड या जोडीला, तुफान असं स्पीड लागला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. नक्कीच गाडी मित्रांनो आज गुलाल घेईल, कारण दोन्ही टॉपचे नंदी आहेत आणि अजून मित्रांनो मातब्बर नंदी, चांगले नंदी आजच्या मैदानात आले आहेत. सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.